नमस्कार, मी सुनील डिंगणकर. उल्हास गुप्ते यांच्या या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे.
Anksutr
या चॅनलमध्ये आपण संख्याशास्त्र म्हणजे न्यूमरोलॉजी या विषयावर गप्पा मारतो. उल्हास गुप्ते गेली 40 वर्ष या विषयाचा अभ्यास करतायत, त्यामुळे त्यांच्याकडे या संदर्भात बराच खजिना उपलब्ध आहे आणि या चॅनलच्या माध्यमातून आपण हा खजिना उलगडण्याचा प्रयत्न करतो. गेल्या काही एपिसोड्समध्ये आपण 1, 2, 3 आणि 4 या मूलांकांविषयी जाणून घेतलं. ते एपिसोड तुम्हाला पाहायचे असतील तर ते खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. तर आजच्या एपिसोडमध्ये आपण 5 या मूलांकाविषयी जाणून घेणार आहोत. 5 हा मूलांक कोणाचा असतो?
ज्यांची जन्मतारीख 5, 14, 23 आहे अशांचा मूलांक 5 असतो. ह्या 5 अंकावरती बुधाचा अंमल असतो. ही माणसं अतिशय कुशाग्र बुद्धीची आणि खूप मेहनती असतात आणि यांच्या आयुष्यात येणारी माणसं पण ह्यांना सुदैवाने चांगली मिळतात आणि खूप काही वेगळं काम ह्यांच्या हातून घडत असतं. उद्योगधंद्यात, नोकरीत यांच्या सूचनांचं नेहमीच स्वागत होत असतं. तसंच मुळात म्हणजे ह्यांना पैशाची खरी किंमत कळत असते, त्यामुळे पैसे आपल्याकडे चांगल्या रीतीने कसे येतील याचा ते नेहमी विचार करत असतात. त्याचपेक्षा भावनेपेक्षा बुद्धिमत्तेचा उपयोग ही माणसं जास्त करतात. कुठेही इमोशनल जास्त भावनावश होणं किंवा नात्यात अतिरेकता ही एकदम व्यवस्थिशीर पाळत असतात. यांना म्हणजे म्हणतो ना, स्वतःला कुठेतरी कुंपण घालून व्यवस्थिशीर जगता आलं पाहिजे ह्याची जाणीव ह्यांना चांगली असते.
जसं आपण प्रत्येक मूलांकाबद्दल बोलतो तसं आता 5 मूलांक म्हणला की 5, 14 आणि 23 या 3 तारखा आहेत. तर या 3 तारखांचे प्रत्येक तारखेचे गुणधर्म काय असतात?
आपण जन्मदिनांक 5 विषयी बोलूया. अशा लोकांना ना तरुण वयातच खूप चांगल्या संधी प्राप्त होतात आणि ह्या संधीचा ही लोक खूप चांगला फायदा करून घेतात. फक्त ह्या लोकांनी एकच हे करायला पाहिजे की स्वतःनं वेळ देण्याची जी कुवत असते ना, ती द्यायला पाहिजे आणि वेळेचं प्रमाण सांभाळलं पाहिजे. कारण एका वेळेला अनेक कामं घेऊन मूळ मुख्य कामाकडे यांचं कधी कधी दुर्लक्ष होतं. त्यामुळे समोरची माणसं असतात ती नाराज होतात. त्यामुळे वेळेची किंमत, जाणीव जर यांनी सांभाळली तर मला वाटतं यांना खूप चांगलं यश मिळेल.
म्हणजे तुम्ही म्हणता की जसं स्वतःच्या वेळेची किंमत आणि दुसऱ्याच्या वेळेची किंमत असं दोन्ही.
वेळेची किंमत हो, जरूर जरूर.
ओके. ओके.
कळलं का नाही? खूप वेळा काय आहे की अनेक विचार यांच्या डोक्यात असतात, हे करावं ते करावं, म्हणजे आपल्याला वाटतं, त्यांना असं वाटतं की हे आयुष्य म्हणजे आणखी खूप काहीतरी करण्यासारखं आहे, तर वेळ फुकट, वेळेची किंमत ह्यांना असते पण कामं खूप डोक्यावर घेतात.
हम्म.
आणि मग ते म्हणतो ना आपण, एक ना धड भाराभर चिंध्या, असा प्रकार कधी कधी ह्यांच्या बाबतीत होऊ शकतो.
हम्म. अच्छा.
पण ही खूप प्रचंड हुशार माणसं असतात. बुद्धिमत्तेचा ह्यांनी चांगल्यात चांगला उपयोग करून घ्यावा.
ओके. आणि मग 14 तारखेचं काय सांगाल?
14 तारखेमध्ये काय आहे, एक मजेशीर गोष्ट आहे, रवी आणि हर्षल, आणि विशेष करून 1 आणि 4चं खूप जमतं. त्यामुळे 14 ही तारीख आहे ना, ही खूप यशस्वी तारीख आहे तशी. आणि विशेष त्याचे गुण, सद्गुण म्हणायचं तर ह्यांची बुद्धिमत्ता आहे ना, ही राजकारणात म्हणा, उद्योगधंद्यात म्हणतात, खूपच वेगळी चालते.
हम्म.
म्हणजे 4 माणसं बसली असतील तर ह्यांचा जो विचार आहे तो इतका वेगळा असतो आणि इतका फायदेशीर ठरतो आणि त्याला यश पण मिळतं.
ओके.
तर मग अशा माणसांना ना प्रवासाची पण खूप आवड असते.
हो हो.
म्हणजे प्रवास करायचा, खूप ओळखी करून घ्यायच्या, आणि त्याच्यामुळे काय होतं, ही माणसं उद्योगधंद्यात यशस्वी होतात आणि राजकारणात असतील तर ह्यांच्या बाजूला आजूबाजूला जो गोतावळा असतो ना, तो ती माणसं सिलेक्टेड माणसं ठेवतात आपल्या भोवती.
हम्म. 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 हम्म.
आपल्या भोवती आपल्याच विचाराची अशी नाही, पण वेगळे वेगळे विचार ऐकण्याची ह्यांना आवड असल्यामुळे वेगळ्या वेगळ्या पद्धतीची माणसं असतात आणि त्यामुळे त्यांच्या मैत्रीचा ते चांगला उपयोग करून घेतात.
ओके. अच्छा.
त्यामुळे अशा लोकांनी विशेष करून उद्योगधंदा, नोकरीत काम करताना ना, संपर्क साधताना ना आपल्या मित्रांकाशी जास्त रिलेशन ठेवावं, मैत्री ठेवावी, म्हणजे ह्यांना यश पण चांगलं प्राप्त होतं.
हम्म. अच्छा. आता मित्रांकाचा विषय काढलाच आहे, मग मित्रांक कोणते यांचे?
ह्यांचे मित्रांक 5, 14, 23, 1, 10, 19, 28, त्याच्यानंतर 9, 18, 27, 4, 13, 22, 31 हे ह्यांचे उत्तम मित्र आहे.
हम्म. हम्म. अच्छा. अच्छा.
तसंच 6, 15, 24
ओके. 6, 15, 24 सुद्धा ह्यांचे मित्रांक, म्हणजे बराच त्यांना स्पेक्ट्रम.
त्यांचे मित्र अंक होऊ शकतो. त्यांना खूप मित्रवर्ग खूप मोठा, कारण हे अतिशय बोलका स्वभाव असल्यामुळे खूप माणसं ही जोडतात. त्यामुळे ह्यांचे जे बाहेरचे संबंध जे चांगले असतात ना, ते खूप दृढ होतात आणि ते खूप काळ टिकतात.
अच्छा, मग आणि 23 तारखेबद्दल काय सांगाल?
23 तारखेबद्दल चंद्र आणि गुरु हे दोन ग्रह 23 तारखेमध्ये आहेत. 2 हा चंद्राचा, 3 हा गुरुचा. त्यामुळे चंद्राची जी प्रेरणा आहे ती गुरुला मिळते आणि गुरुची जी बौद्धिकता आहे त्याचा पुरेपूर उपयोग ह्या तारखेत होतो. विशेषतः तुम्हाला ही तारीख जी आहे ही खूप चांगलं नेतृत्व करणाऱ्या लोकांची आहे आणि विशेष म्हणजे ह्यांच्याकडे खूप मोठा जमाव असतो. आणि अर्थात हे नेतृत्व करण्याच्या बाबतीत, पण सर्व्हिसमध्ये पण तुम्ही आधी नोकरी धंद्यात, उद्योगात कुठे जर बघायला गेलं तर चांगले जे उद्योगधंदे चालतात त्याचं नेतृत्व ही तुम्हाला 23 तारखेची माणसं करताना दिसतील.
किंवा मग असं म्हणायला म्हणजे टीम लीडर जे असतात ते कदाचित.
हो, टीम लीडर. हो, 23 तारीख ही त्यांना सक्सेसच देते. कळलं का? कारण चारी बाजूने विचार करायचा, कुठेही भावना नाही किंवा कुठेही म्हणजे हे नाही, कोणालाही असं कोणावर अन्याय होईल अशा तऱ्हेने वागणं नाही. त्यामुळे ही माणसं लोकप्रिय होतात जास्त.
ओके.
कळलं का नाही? आणि दुसरी गोष्ट म्हणजे बाळासाहेब ठाकरेंची जी जन्मतारीख आहे तीच होती ती 23 जानेवारी 1926.
ओके.
त्यांचा मुलांकही 5. आणि विशेष म्हणजे बाळासाहेबांच्या नावाची जी स्पंदनं ती पण 23.
ओके.
त्यामुळे त्यांना यश प्राप्त झालं आणि महाराष्ट्रात असा नेता झाला नाही की ज्याला जगप्रसिद्धी लाभली. त्यांचं परदेशातल्या वृत्तपत्रात सुद्धा त्यांनी केलेल्या कामाची तिथे दखल घेतली जायची.
दखल घेतली गेली.
आणि त्यामुळे काय माहिती आहे की 23 तारीखच ही अशी आहे की ती यशदायक आणि उज्ज्वल यश देणारी तारीख.
तर 5 मूलांकाच्या व्यक्तींचा स्वभाव कसा असतो, त्या साधारण कशा असतात ते आपण जाणून घेतलं. आता ह्या मूलांकाच्या व्यक्तींसाठी महिन्यातल्या शुभ तारखा कोणत्या असतात?
शुभतारखा बघायला गेलं तर 1, 10, 19, 28, 4, 13, 22, 31, 5, 14, 23, 6, 15, 24 आणि 9, 18, 27 या यांच्या शुभ तारखा.
अच्छा, म्हणजे महिन्यातल्या बऱ्याच तारखा यांच्यासाठी शुभ तारखा आहेत.
हो हो, खूप, कारण मित्रपरिवार यांचा खूप असतो ना, तर त्यामुळे सगळ्यांशी संबंध ठेवताना खूप मानसिक स्तरावर यांचे संबंध खूप चांगले असतात.
Okay okay. आणि मग शुभ वार आता?
शुभवार बुधवार, सोमवार.
अच्छा अच्छा. म्हणजे ह्या ज्या तारखा तुम्ही सांगितल्या त्या सोमवारी किंवा बुधवारी आल्या तर त्यांनी.
हो हो, बुधवारी असतील तर त्या खूपच चांगले शुभ दिवस, ते जास्तीत जास्त शुभ दिवस.
ओके ओके. माझा पुढचा प्रश्न आपला नेहमीचा ठरलेला की ह्यांच्यासाठी जोडीदार कोणता चांगला असू शकेल?
ह्यांच्यासाठी जोडीदार 1, 10, 19, 28, कळलं का नाही, 5, 14, 23, त्यानंतर 6, 15, 24.
ओके. आणि भागीदार, धंद्यातले भागीदार?
भागीदार पण ते सेमच घ्यावेत, कळलं का नाही, सेमच घ्यावेत म्हणजे चांगलं.
तेच तर, म्हणजे जोडीदार भागीदार. ओके.
शुभकाल त्यांचा जून आणि सप्टेंबर हा महिना, हे 2 महिने चांगले असतात त्यांच्यासाठी.
अच्छा.
आणि शुभरंग आहे त्यांचा हिरवा आणि पांढरा, हे रंगाचे कपडे त्यांनी वापरावेत, कळलं का नाही, ते फार त्यांना लाभदायक ठरते.
ओके ओके. अच्छा. तर आपण आता जाणून घेतलं की ५ या मुलांकाच्या व्यक्ती कशा असतात, त्यांनी जोडीदार कसा निवडावा, भागीदार कसा निवडावा, त्यांच्या शुभ तारखा कोणत्या, शुभ रंग कोणता, चांगले दिवस कोणते, हे सगळं जाणून घेतलं. आता पुढच्या एपिसोडमध्ये आपण ६ या मुलांकाविषयी जाणून घेणार आहोत. आणि हा तुम्हाला चॅनल आवडला असेल, हा एपिसोड आवडला असेल तर हा शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे आमचे जे पुढचे एपिसोड येतील त्याची माहिती तुम्हाला कळत राहील.